नाही मारत चिंगी, चल. अरे नाही चिंगी मारत, चल की. चिंगीच्या बेब्यानं आत सुद्धा येई नाही अगं. जास्वंदीला पण आलंय का फुल? नाही मारत चिंगी, चल. गुलाबी जास्वंदीला पण वाटी हे जी हितली काल एक वाटी ये नाही की चिंगीच्या भेनावात त्याची तिथली वाटी आणा चिंगीची.
हो की आली.
आली काय भांडकुदळे?
भांडण नाही तिकडून कुठं आली? आता मी तिथेच होती.
त्याचा आवाज आला की आली का नाही बघ की किती आगाव आहे. गप्पा चिंगे, त्याला काय करू नको. ई नाही तुझ्या बेब्यानं ती. बघ की
बघा आमच्या एवढ्या एवढ्याशा चिंगीचं किती मोठ्या बोक्याला
दहा काय चिंगीचा. चिंगे तू गप्पा.
2 महिन्याची चिंगी एवढ्या मोठ्या बोक्याला घाबरवती.
चिंगे गप, चिंगे चिंगे गप, त्याला खोड्या करू नको, ती अंगावर येईल तुझ्या.
चिंगी गप्प म्हणलंय ना तुला. गप कुठे गेली? गप की जरा. गप्पा चिंगी, भाव आहे तू तुझा.
कशी डाव धरती बघ की.
बिचारी त्याला काय करत बी नाही.
बेबो मी वाटी घासली ग दुधाची ह्याच्या.
हो की नाही? हो की इकडे. हो
हा हाय का? थांब थांब. हाय का वाटी वाजली की पळालाय ग. ही चिंगी लय आगाव आहे.
चिंगी बी मग आली.
घासली होती ग मी काल परवा. आली की तिला दुसरं काही येड आहे तेव्हा. चिंगे गप, चिंगे चावल ती. <laughs> कसं वाटलं? हा
एका फिटकारात
जीव मोठी एवढा आहे पण नादी त्याच्या लागती. गप मग क्या नको तिला काय नाही करायचं, छोटी आहे ती.
गप मग बाळा. हिच्या तर अंगात किती खोड आहे त्या.
<laughs>
गप की जरा बाळा.
इथे का बघ की तिला बी किती भांडणाचं येड आहे बघ की त्याच्याबरोबर
इथे का बघ की हो, माझ्या हातात नाही येत बी नाही येत. येऊ दे त्याला, ती काय करत नाही तुला. गप चल बाय. कशी बस
करती. त्याला बघितलं का किती आगाव आहे. ये ना तिच्या बेब्यानं घरात सुद्धा आलं नाही अगं तिच्या बेब्यानं.
पडली दोन.
चिंगे पडली काय फुलं?
नाही हिच्या नादात, हिच्या ह्या पुरीच्या नादात ह्या. आमचं बाळ आहे ना तू. बस
बसली कशी बघ की.
माझ्या किशोसारखी बसत नाही ग.
किशू सारखी नाही बसत, किशूच्या काकाला वेगळीच बसते. वाटी वाजली की आलाय बघ की, त्याला लगेच कळतंय.
मंको आणि चिंगीचा गोंधळ तर सकाळचा तुम्ही पाहिलाच, परंतु आज सकाळपासून मी काहीच व्हिडिओ शूट केला नाही. त्याचं कारण असं की घरातली बरीचशी छोटी मोठी कामं राहिलेली होती आणि म्हटलं तीच करून घ्यावीत. व्हिडिओ काढायचा म्हटलं की तो मोबाईल स्टँडला लावा, अँगल सेट करा, याच्यात बराचसा वेळ जातो आणि चार कामं व्हायची तिथं दोनच कामं होऊन जातात. म्हणून आज सगळं काही माझं जे पेंडिंगचं कामं होती घरातली ती उरकून घेतली आणि त्यानंतर 4:30 वाजता घरातून बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर आता बघू म्हटलं या धान्याच्या पेटीला आणि धान्य भरण्याला पण मुहूर्त लावावा म्हणून इथं पाईप जोडून इथं धान्याची पेटी आहे ना ती स्वच्छ घासून घेतली. कारण मागच्या 4-5 दिवसापूर्वी जो सडाका आला होता त्याच्यामध्ये ह्याच्यावरती बरीच धूळ माती पडलेली होती. हे धान्याचं कोटार मस्त असं आता क्लीन करून घेतले आतून बाहेरून. आणि आता जे काही 2-3 व्लॉग झाले मी तुम्हाला बोलतेय की गहू दाखवते, परंतु मला काही ते दाखवणं झालं नाही. तर खूप छान गहू आहेत, मागच्या वर्षीपेक्षा पण या वर्षीचे गहू खूप छान आहेत दिसायला. तर बघू आता ज्यावेळेस त्याचं दळण करून आणणार आणि ज्यावेळेस त्याच्या चपात्या बनवणार ना त्यावेळेस समजणार की ते गहू कसे आहेत. मला शक्यतो चपाती बनवण्यासाठी ना चिकट कणिक किंवा असं गहू आवडतात की भरपूर अशी चिकट एकदम कणिक असावी, म्हणजे चपात्या छान मऊ पण होतात आणि लाटायलाही खूप मस्त वाटतात, म्हणून तसे गहू आवडतात मला. तर आता दळल्यानंतर मी नक्कीच सांगेन तुम्हाला. सकाळ असू द्या किंवा संध्याकाळ, घरात आपल्या बायकांना सकाळीही तितकीच कामे असतात आणि संध्याकाळीही तितकीच कामे असतात. आता धान्याची पेटी वगैरे घासून पालती घालून सगळं झाकण वगैरे ठेवलं आणि त्यानंतर हे दोरीवरची वाळत घातलेले कपडे मस्त असे काढायचे चालू आहेत. आणि दिदोला इथं झाडं भिजवायला सांगितलेत.
कशात ग?
काय कशात आले?
स्नेक प्लांट आहे ना ती,
कुठलं?
ही त्याच्यात मशरूम आहे.
हां नाही ग, स्पायडर प्लांट आहे ते.
हा,
बास बास बास, पाणी अगं गळतील.
थोडस आहे ग, लय नाही घातलंय, ते भरतंय लगेच.
नॉर्मल घालायचं ग, चिघळते झाडांची बुडं.
मशरूम आहे ग, मशरूम.
हां हां, छत्री मशरूम उगवले.
आज आंघोळ बी आहे ना,
आंघोळ पण आहे. होय, नको वरण भिजू, शेंगा आहेत त्याला.
गुलाबाला भिजवलंय.
हां, ग्रीन ग्रीन छान वाटतंय सगळा. सांडून येतो जनी मानवी तोची होतो वासना सुख. त्याला घातलं ना कुंडीतल्याला. प्रभुती नको रे.
सोडून द्यावा.
तिथं घालू ना.
हा मोगऱ्याला बघ किती छान फुलं आहेत. कल्पजीवी धरावा. आता हे ही चांगला झालाय बघ ही गुलाब. आता ह्याला कळ्या भरपूर आले ह्याला, ब्लॅक रोजला. वाऱ्यानं सगळं बुड हल्लं होतं त्याचं.
ते बी भिजवलं. किती दिवस झाला?
बाहेरची सगळी कामं आवरून घेतली, झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं आणि त्यानंतर तयारी चालू आहे ती संध्याकाळची एक भाजी करण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी जी भाजी करायची ती भाजी स्वच्छ धुवून चिरून ठेवण्याची. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण उद्या काय भाजी करणार आहे, कडधान्य करणार असो तर भिजत घातलं पाहिजे. एखादी पालेभाजी करणार असो तर आपण ती पालेभाजी स्वच्छ धुवून जर ती कट करायची असेल तर कट करून घेणं किंवा निवडायची असेल तर निवडून घेणं, अशा बारीक सारीक गोष्टी आहेत ना त्या आदल्या दिवशीच करून संध्याकाळी ठेवल्या ना तर जवळजवळ सकाळचा 15 मिनटं ते अर्धा तासापर्यंत वेळ आपला वाचू शकतो. आता तुम्हीच बघा, ही जी भाजी इथून पुढं आता पावसाळ्याचा सीझन चालू होतोय. पावसाळ्याचा सीझन चालू झाला की एक भाजी 3 तरी वेळा धुवावीच लागते, कारण पावसामुळं त्याच्यावरती बरीच माती लागलेली असते, शिंतोडे उडल्यामुळं किंवा बाजारात विकत ज्यावेळेस आणतो त्यावेळेस पण बऱ्याच वेळेस पाऊस पडतो, काहीही गोष्टी असते, त्यामुळे माती भरपूर असते आणि अशी स्वच्छ न धुता भाज्या केल्या की आपल्याच पोटामध्ये ती माती जाते आणि त्यानं मुतखडा अशा प्रकारचे आजार होतात. तर आता इथं जी तांदूळशाची भाजी आहे ना ती आत्ता बनवणार आहे मी, आणि जी शेपूची भाजी आहे ती उद्या सकाळी बनवणार आहे. तर ती चिरल्यानंतर धुण्यापेक्षा चिरण्या अगोदर धुतलेली बरी कोणतीही पालेभाजी, त्यामुळं ती स्वच्छ अशी शेपूची भाजी धुवून घेतली आहे आणि इथं चाळणीमध्ये नितळत ठेवली आहे. तोपर्यंत आता इथं माझी भाजीची तयारी चालू आहे. एक फ्रीजमध्ये उकडलेला बटाटा जो मी सकाळी शिल्लक ठेवला होता तोच इथं काढला आहे आणि माझ्याकडं मागच्या 2 दिवसापूर्वी जी चवाळीची भाजी केली होती बारीक चवळीची, त्याच्यातली थोडी 2 मूठ चवळी पण शिल्लक आहे. तर म्हटलं हा एक उकडलेला बटाटा आणि ती चवळी टाकून मस्त अशी थोडी काळ्या तिखटाची रबरबीत अशी भाजी बनवावी, त्याचीच इथं तयारी चालू आहे. हातोहात एका गॅसवरती आत्ता या लोखंडाच्या कढईमध्ये ना ही तांदूळशाची भाजी बनवते. तर ही तांदूळशाची भाजी ना माझ्या वडिलांना खूप आवडायची आणि जेव्हा कधी ही तांदूळशाची भाजी घरात आणली जाते ना तेव्हा मला माझ्या वडिलांची आठवण ही हमखास होते. तर ही अशी तांदूळशाची भाजी बनवत असताना ज्यावेळेस आपण लसणाची फोडणी टाकतो ना ती अगदी अक्षरशः करपवली तरी चालेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. म्हणजे अक्षरशः लाल बुंद लसूण करून टाकायचा अशा पद्धतीने केलेली ही तांदूळशाची भाजी खाण्यासाठी खूप म्हणजे खूप मस्त लागते. तांदूळशाची भाजी बनवून घेतल्यानंतर तोपर्यंत तिकडं जो आपला किचन टॉवेल असतो म्हणजे ताटं वगैरे पुसण्याचा किंवा एक सुती कापड, त्याच्यावरती ही चाळणीतली जी शेपूची भाजी होती ती पूर्ण पाणी नितळण्यासाठी ठेवली आहे. म्हणजे काय होतं की सकाळपर्यंत ही भाजी आपण तशीच ठेवली तर बऱ्याच वेळेस ती चिघळल्यासारखी किंवा इजळल्यासारखी होती, म्हणून पाणी त्यातलं प्रॉपर काढून घ्यायचं आणि मग चिरून ठेवायची ही शेपूची भाजी, म्हणजे तिची पानं वगैरे खराब होत नाहीत. तर आजचा हा छोटासाच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला हे कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर सगळा मी तुमच्यासोबत शेअर करत राहिले, भाजी भाकरी वगैरे बऱ्याच गोष्टी केल्या होत्या, तर व्लॉग खूप मोठा होऊन जाईल, म्हणून मी सगळाच व्लॉग शेअर केला नाही. तर बघा आपली काय मस्त अशी तांदूळशाची भाजी दिसतीये. तर तुम्ही पण अशा पद्धतीनं लसूण करपवून एकदा तांदूळशाची भाजी नक्की ट्राय करा. नंतर भेटू अशाच एखाद्या छानशा व्लॉगसोबत आणि रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.